Jalgaon शासकीय वसतिगृहातून बांगलादेशी तरुणी पळाली आहे. बाथरूमच्या संरक्षण भिंतीवर चढून पलायन तिनं केलंय. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, जळगावच्या एम I D सीतील एका हॉटेलमध्ये देहविक्रीचा व्यवसाय करणाऱ्या बांगलादेशची नागरिक असलेल्या एकोणीस वर्षीय तरुणीला पोलिसांनी ताब्यात घेऊन शासकीय आशादीप वसतिगृहात ठेवलं होतं. बांगलादेशी तरुणीनं रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांच्या सुमारास बाथरूमला जात असून असं सांगत खोलीतून गेली. तेथून तिथे तिनं बाथरूमच्या संरक्षण भिंतीवर चढून काटेरी तार ओलांडून पलायन केलंय आणि या तरुणी विरोधात अनैतिक देह व्यापार प्रतिबंधक अधिनियम, त्याचबरोबर विदेशी व्यक्ती असताना विनापरवाना भारतात प्रवेश, रहिवास आदी विविध कायद्यांचा भंग करण्या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. तिच्या शोधार्थ दोन शोध पथकं रवाना करण्यात आली आहेत.